पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आली. भारतीय संविधानातील कलम तीनशे चोवीस अंतर्गत भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली व या कलमांतर्गत भारतीय निवडणूक आयोग काम करतो. सध्या संपूर्ण भारतमध्ये व महाराष्ट्रामध्ये निवडणूक आयोग हा चर्चेचा विषय बनलेला आहे. भारतीय लोकशाहीमधील महत्त्वाचा कणा म्हणून भारतीय नागरिक निवडणूक आयोगाकडे बघत असतो. मात्र या निवडणूक आयोगाचे मुख्य कार्य आणि जबाबदारी काय हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी पंकज आणि आपण बघता बोला दाजीबा. त्यातील पहिला म्हणजे मतदारसंघ तयार करणे. प्रत्येक मतदारसंघामध्ये किती लोकसंख्या असेल आणि प्रत्येक मतदारसंघाची व्याप्ती आणि त्याचे क्षेत्र कितीपर्यंत असेल हे भारतीय निवडणूक आयोग निश्चित करत असतो. म्हणजे एकंदरीत लोकसभा असो की विधानसभा असो, तेथील मतदारसंघ हा किती क्षेत्रापर्यंत एक मतदारसंघ असेल हे भारतीय निवडणूक आयोग निश्चित करत असतो. त्यातील दुसरे कार्य म्हणजे मतदार यादी तयार करणे. हे कार्य अतिशय महत्त्वाचे मानले जातो. भारतीय संविधानानुसार प्रत्येक भारतीय नागरिक अठरा वर्षापेक्षा अधिक व्यक्ती हा मतदान करायला पाहिजे, हे त्याचे कर्तव्य आणि अधिकार असून प्रत्येक व्यक्ती हा मतदान करायला पाहिजे. याकरता निवडणूक आयोगाला कसरतीवर काम करावं लागतो. प्रत्येक शासकीय व्यक्ती हा इवन साधारणतः शिक्षक यांना ही जबाबदारी दिली असून गावातील प्रत्येक शिक्षक हा प्रत्येक घरोघरी गृहभेटी देऊन कुटुंबातील हा अठरा वर्षापेक्षा अधिक असणारा व्यक्ती मतदार यादीमध्ये नाव आहे का हे तपासले जातो आणि जर अठरा वर्षापेक्षा अधिक व्यक्ती मतदार यादीमध्ये नाव नसेल तर त्याची त्यावेळी नोंदणी केली जाते. एकंदरीत प्रत्येक भारतीय व्यक्ती हा म्हणजेच अठरा वर्षापेक्षा अधिक असणारा व्यक्ती मतदान यादीमध्ये असायला पाहिजे, याकरता निवडणूक आयोग काम करत असतो. त्यानंतरचं प्रमुख कार्य म्हणजे राजकीय पक्षाला मान्यता देणे. भारतामध्ये अनेक छोटे मोठे पक्ष असतात, मात्र प्रत्येक हा पक्ष हा राजकीय पक्ष नसतो. मात्र ज्यावेळी एखादा पक्ष राजकीय पक्षाचा दर्जा मिळावा याकरता जेव्हा अर्ज सादर करतो तेव्हा त्याची संपूर्ण शहानिशा, त्याची पडताळणी व त्याचे निकष असून हे सगळं तपासून त्या पक्षाला राजकीय पक्षाचा दर्जा द्यायचा की नाही द्यायचं हा अधिकार निवडणूक आयोगाला असतो. भारतामध्ये अनेक छोटे मोठे पक्ष आहेत, मात्र त्यातील काहीच मोजके पक्ष हे राजकीय पक्ष म्हणून नावाजलेले आहेत. काही पक्ष हे केवळ राज्यापुरताच मर्यादित असलेले आहेत. हे सुद्धा अधिकार भारतीय निवडणूक आयोगाकडे दिसून येतो. त्यानंतरचं कार्य म्हणजे अपक्ष उमेदवारांना चिन्ह देणे. साधारणतः अपक्ष उमेदवारांना कुठल्याही प्रकारचा चिन्ह नसतो. मात्र ज्यावेळी एखादी निवडणूक असते आणि त्या निवडणुकीच्या वेळी जर एखादे अपक्ष उमेदवाराचे अर्ज सादर केले जात असेल, अशा वेळी कोणत्या उमेदवाराला कोणता चिन्ह द्यायचा हा अधिकार सुद्धा भारतीय निवडणूक आयोगाला आहे. त्यानंतर पुढील कार्य म्हणजे जो अतिशय महत्त्वाचा आहे, ज्याची चर्चा सध्या संपूर्ण भारतभर होत आहे, तो म्हणजे उमेदवाराच्या निवडणूक प्रचाराच्या खर्चावर योग्य ताळमेळ बसवणे. म्हणजे कोणता उमेदवार निवडणूक प्रचाराकरता किती खर्च करू शकतो आणि निवडणुकीमध्ये एक उमेदवार कितीपर्यंत खर्च करणार हे संपूर्ण मर्यादा ठरवून देण्याचा अधिकार भारतीय निवडणूक आयोगाला आहे. म्हणजेच कोणता उमेदवार कितीपर्यंत खर्च करू शकतो, लोकसभा असेल तर त्याचा खर्च मर्यादा वेगळा असतो, विधानसभा असेल त्याचा खर्च मर्यादा वेगळा असतो, नगरपंचायत, महानगरपालिका प्रत्येक उमेदवाराचा प्रचाराचा खर्च मर्यादित आणि निश्चित केला असल्याने हा संपूर्ण निश्चित करण्याचा अधिकार भारतीय निवडणूक आयोगाला आहे. त्यानंतरचे पुढील कार्य म्हणजे निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर करणे. लोकसभा, विधानसभा, महानगरपालिका, नगरपंचायत एकंदरीत सर्व संस्थांच्या निवडणुकीचा वेळापत्रक जाहीर करण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाला असतो. जेव्हा एखाद्या ठिकाणी पाच वर्ष कार्यकाळ पूर्ण होतो त्यानंतर पुढील निवडणूक ही कोणत्या तारखेला असणार हे ठरवण्याचा अधिकार भारतीय निवडणूक आयोगाला आहे आणि ही तारीख साधारणतः निवडणूक आयोग आपल्या योग्य सोयीनुसार किंवा एकंदरीत सर्व बाबीचा विचार करून तारीख निश्चित करत असतो. त्यानंतरचा मुख्य कार्य म्हणजे मतमोजणीचा ठिकाण निश्चित करणे. एखादी निवडणूक झाल्यानंतर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या उमेदवाराला किती मत मिळाले हे मतमोजणी केले जाते आणि हा मतमोजणीचा ठिकाण हा निवडणूक आयोग निश्चित करत असतो. जेव्हा एखादी निवडणूक पार पडते ती निवडणूक पार पडल्यानंतर त्या निवडणुकीची मतमोजणी कोणत्या ठिकाणी व्हायला पाहिजे हे ठरवण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला असते. त्यानंतरचा पुढील कार्य म्हणजे मतदानाचा ओळखपत्र तयार करणे. जेव्हा एखाद्या उमेदवाराचं नाव मतदार यादीमध्ये येत असतो तेव्हा त्यांना I D card दिला जातो, म्हणजेच मतदान ओळखपत्र. हा मतदान ओळखपत्र तयार करण्याचा आणि प्रत्येक उमेदवारापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही निवडणूक आयोगाची असते आणि यावर निवडणूक आयोग योग्य प्रकारे काम करून ज्या उमेदवाराचा नाव निवडणूक मतदार यादीमध्ये असतो त्या व्यक्तीला I card पोहोचवला जातो. त्यानंतरचा सर्वात मोठी जबाबदारी आणि कार्य म्हणजे आचारसंहिता निश्चित करून आचारसंहितेसाठी योग्य अंमलबजावणी करणे. जेव्हा आचारसंहिता लागते तेव्हा अनेक पक्ष हे निवडणूक आयोगावर टीका करत असतात. प्रत्येक पक्षाचं म्हणणं हे असतो की निवडणूक आयोग योग्य प्रकारे आचारसंहिता लावलेली नाही. मात्र ही प्रमुख आणि मोठी जबाबदारी निवडणूक आयोगावर सुद्धा असते. जेव्हा एखादी निवडणूक येते तेव्हा त्या निवडणुकीच्या आधी काही आचारसंहिता लावून काही नियमावली सुद्धा निवडणूक आयोगाला ठरवून द्यावी लागते आणि ही आचारसंहिता आणि त्या आचारसंहितेचे नियमावली ठरण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाला असतो. त्यानंतरचा अतिशय महत्त्वाचा म्हणजे राजकीय पार्टीमध्ये असणारा वाद योग्य प्रकारे मिटवून देणे. जेव्हा एखाद्या राजकीय पक्षाविषयी वाद निर्माण होतो तेव्हा तो राजकीय पक्ष भारतीय राज्यघटनेनुसार निवडणूक आयोगाकडे दाद मागण्याकरता अपील करत असतो. त्याचे प्रमुख उदाहरण म्हणजे सध्या महाराष्ट्रात सुरू असणारे राजकीय पेच. शरद पवार, अजित पवार यांच्यामध्ये असणारा पार्टीविषयी वाद, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यासुद्धा पार्टीमध्ये असणारा वादाचा निर्णय देण्याकरता दोन्ही पक्षांनी सुरुवातीला निवडणूक आयोगाकडे अपील केले होते. जेव्हा निवडणूक आयोग एखादा निर्णय देतो तर त्या निर्णयाला अपील करण्याचा अधिकार सर्वस्वी त्यांच्याकडे असतो. मात्र राजकीय पक्षातील जर एखादा वाद निर्माण होत असेल तर तो प्रथमतः सोडवण्याचा अधिकार किंवा त्या व्यक्तीला दाद मागण्याकरता निवडणूक आयोगाकडे जावं लागतो. त्यावेळी निवडणूक आयोग दोन्ही पक्षाची बाजू ऐकून योग्य निर्णय देत असतो. हा निर्णय सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात गाजत आहे. त्यानंतर निवडणूक संदर्भात जो काही निर्णय घ्यायचा असेल तो संपूर्ण निर्णय घेण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाला असतो, मग तो कुठलाही निवडणुकी संदर्भातला निर्णय का असेना. सध्या संपूर्ण भारतभर आणि महाराष्ट्रभर निवडणूक आयोग हा चर्चेचा विषय बनलेला आहे. या व्यतिरिक्त निवडणूक आयोगाला काही किचकट आणि प्रमुख कार्य करावं लागतो. साधारणतः हे कार्य निवडणूक आयोग करत असतो. जर आपल्याला व्हिडिओ आवडल्यास आपण एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.